आज आपण बोलणार आहोत ठाणे जिल्ह्यातील मुरबाड शहरात घडलेल्या एका मोठ्या राजकीय भूकंपाबद्दल, जिथे भाजपच्या आठ नगरसेवकांनी एकाच रात्रीत शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. हे केवळ पक्षप्रवेश नाही, तर एका मोठ्या राजकीय खेळाचं संकेत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आकर्षित करून त्यांच्याच घरातून ताकद वाढवत आहेत का? विकासाच्या नावाखाली हे सर्व आहे की शिंदेची धूर्तखेळी? चला या सगळ्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Thane जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक महत्त्वाचा बालेकिल्ला. येथे शिवसेना आणि भाजप यांच्यात नेहमीच खेचाखेची चालते. Murbad Nagar Panchayat ही एक छोटीशी पण राजकीय दृष्ट्या संवेदनशील संस्था. येथे एकूण सतरा नगरसेवक आहेत. यापैकी भाजपचा परिवर्तन पॅनल हा गट होता, जो पक्षाच्या अंतर्गत नाराजगीमुळे वेगळा झाला होता. पण आता या पॅनलमधील तब्बल आठ नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. हा धक्का भाजपला इतका मोठा आहे की मुरबाडच्या राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली गेली आहेत. चला आधी जाणून घेऊया हे नगरसेवक कोण आहेत आणि का ते पक्ष बदलले. या आठ नगरसेवकांमध्ये माजी नगराध्यक्ष रामभाऊ भगवान दुधाळे यांचा समावेश आहे. त्यांच्यासोबतच उपनगराध्यक्ष दीक्षिता विकास वारघडे, गटनेते मोहन भालचंद्र घडगे, बांधकाम सभापती उर्मिला सुजित ठाकरे, पाणी पुरवठा सभापती स्नेहा सागर आंबवणे, नगरसेविका नम्रता नंदकुमार जाधव, रवीना विनायकराव आणि अनिता संतोष मार्के यांचा समावेश आहे. हे सर्वजण यापूर्वी भाजप परिवर्तन पॅनलमध्ये होते. पक्षप्रवेश सोहळा भिवंडीतील पडघा येथे झाला. येथे शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख देवानंद थळे आणि मारुती धीरगडे उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष Ramabhau Dudhale यांनी पक्षप्रवेशानंतर सांगितलं, भाजपमध्ये जातीपातीचं राजकारण आणि ठराविक सदस्यांना निधी वाटप यामुळे आम्ही वंचित राहिलो, म्हणूनच आम्ही परिवर्तन पॅनल स्थापन केलं होतं. पण आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्याचा खरा विकास होताना दिसतोय. त्यांच्या विकासाभिमुख धोरणाने आणि जनसंपर्काने आम्ही प्रेरित झालो आणि शिवसेनेत प्रवेश केला आहे. हे ऐकून वाटतं की हे नगरसेवक केवळ नाराज नाहीत, तर शिंदेच्या विकासाच्या वचनांवर विश्वास ठेवत आहेत. पण खरंच असं आहे का की शिंदे हे भाजपच्या नाराज कार्यकर्त्यांना आपल्या बाजूने वळवण्याची रणनीती राबवत आहेत? शिवसेना नेते प्रकाश पाटील म्हणाले, परिवर्तन पॅनलचे सर्व नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत विलीन झाले आहेत. मुरबाड शहरात विकास निधी मिळत नसल्याने ते सतत आग्रही होते. आता मुरबाडच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष ताकदीने उभा राहील.
हे ऐकून वाटतं की शिंदे गटाने मुरबाडमध्ये आपली पकड मजबूत केली आहे. पूर्वी भाजपला दहा पैकी नऊ नगरसेवक होते, पण परिवर्तन पॅनल वेगळा झाल्याने त्यांचं वर्चस्व कमी झालं. आता हे आठ जण शिंदे सेनेत गेल्याने भाजपकडे फक्त एकच नगरसेवक उरलाय. हे केवळ आकडेवारी नाही तर राजकीय ताकदीचं प्रदर्शन आहे. आता यात एक रोचक पैलू आहे. एकनाथ शिंदे हे भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पक्ष बदलायला भाग पाडत आहेत का? चला याचा थोडा विचार करूया. शिंदे मागे दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पाडून सत्तेत आले, तेव्हापासून महायुतीत आहेत. पण आता ठाणे जिल्ह्यात अशा अनेक पक्षप्रवेश घडत आहे ज्यात भाजपचे नाराज कार्यकर्ते शिंदे सेनेत येत आहे. याचं उदाहरण म्हणायला गेलं तर जळगावमध्येही भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते शिंदे सेनेत गेले. पुण्यात शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक भाजपमध्ये गेले, पण ठाणे पालघरमध्ये उलट Shinde Sena मजबूत होते. हे सगळं शिंदेची धूर्त खेळी आहे का? हे विकासाच्या नावाखाली भाजपच्या घरातूनच ताकद वाढवत आहे, जेणेकरून आगामी महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीत ही त्यांची स्थिती मजबूत राहील. काही राजकीय विश्लेषक म्हणतात शिंदे हे भाजपला कमकुवत करून आपली बाजू मजबूत करत आहेत. विकास निधी आणि जनसंपर्क हे त्यांचे शस्त्र आहेत. पण भाजपकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, ज्यामुळे तापमान आणखी वाढू शकतं. या पक्षप्रवेशाचा मुरबाडवर काय परिणाम होईल? मुरबाड हे ग्रामीण भाग आहे. इथे रस्ते, पाणी, बांधकाम अशी मूलभूत कामं प्रलंबित आहेत. नगरसेवक म्हणतात भाजपकडून निधी मिळत नव्हता, कामं अडवली जात होती. आता शिंदे गटाकडून निधी मिळेल आणि विकास होईल असा विश्वास आहे. उदाहरणार्थ Ramabhau Dudhale यांनी सांगितलं की शिंदेच्या नेतृत्वामुळे ठाणे जिल्ह्यात रस्ते, पूल, शाळा अशी कामं गतीने होत आहेत. मुरबाडला आता न्याय मिळेल. पण हे खरं तर ठरेल का की हे फक्त निवडणुकीपूर्वीचं राजकारण आहे? मुरबाडचे आमदार किसन कथोरे म्हणजेच भाजपमधील यांना हा मोठा धक्का आहे, कारण त्यांच्याच पक्षातील लोक शिंदे सेनेत गेले आहेत. आगामी काळात मुरबाडमध्ये शिवसेना शिंदे गटाची सत्ता येऊ शकते आणि भाजपला नवीन रणनीती आखावी लागेल. हे घडामोडी केवळ मुरबाडपुरत्या मर्यादित नाही. ठाणे जिल्ह्यात शिंदे सेनेने अनेक ठिकाणी पक्षप्रवेश केले आहे. भिवंडी, कल्याण, अंबरनाथ सगळीकडे ही लाट आहे. एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व इतकं प्रभावी आहे की ते विरोधकांनाही आपल्यासोबत घेऊन जात आहेत. पण प्रश्न असा आहे, हे महायुतीला फायदेशीर ठरेल का की अंतर्गत कलह वाढेल? काही म्हणतात शिंदे हे भाजपच्या नेत्यांना प्ले करत आहेत, म्हणजे त्यांना विकासाच्या आकर्षणाने वळवून घेत आहे. उदाहरणार्थ खासदार श्रीकांत शिंदे यांचा प्रभावही यात आहे.
ते ठाणे लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी असल्याने स्थानिक पातळीवर कामं करतात. हे सगळे एक मोठा राजकीय ड्रामा आहे, ज्यात शिंदे प्रमुख भूमिकेत आहे. आता चला या विषयांवर थोडं विश्लेषण करूया. मुरबाड सारख्या छोट्या शहरात पक्षप्रवेश का होतात? कारण स्थानिक राजकारणात विकास हा मुख्य मुद्दा असतो. भाजप सत्तेत असूनही स्थानिक निधी वाटपात भेदभाव होतो असा आरोप आहे. Shinde Sena मात्र सगळ्यांसाठी विकास असा जाहीर करत आहे. पण राजकीय तज्ज्ञ म्हणतात शिंदे भाजपच्या नाराजांना शोषून घेत आहे, जेणेकरून निवडणुकांमध्ये सीट वाटपात मजबूत स्थिती मिळेल. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये शिंदे गटाने पंचेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली आणि ठाणे जिल्ह्यात त्यांचा प्रभाव वाढला. हे सगळं एकनाथ शिंदेच्या रणनीतीचा भाग आहे का? होय, असं वाटतं. ते भाजपच्या लोकांना बदला घेण्याची संधी देत आहे आणि स्वतःची ताकद वाढवत आहेत. या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकांवर काय परिणाम होईल? मुरबाड नगर पंचायतीचे मुदत संपण्यापूर्वीच हे बदल झाले, त्यामुळे पुढच्या निवडणुकांमध्ये Shinde Sena मजबूत होईल. ठाणे महानगरपालिकेतही याचा फायदा होऊ शकतो. पण भाजप काय करेल ते प्रतिक्रिया देतील आणि कदाचित काही उलट पक्षप्रवेश करतील. जिल्ह्यात राजकीय तापमान आता पन्नास डिग्री सेल्सिअसला पोहोचले. मित्रांनो, मुरबाडमधील हा पक्षप्रवेश केवळ एक घटना नाही, तर महाराष्ट्र राजकारणातील एक मोठी लाट आहे. एकनाथ शिंदे यांची खेळी इतकी धूर्त आहे की ते भाजपच्या घरातूनच ताकद वाढवत आहे. विकासाच्या नावाखाली हे सर्व आहे की निवडणुकीची तयारी, हे तर वेळच सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, भाजपचा प्रभाव आता महाराष्ट्रात कमी होताना दिसतोय का? आणि Shinde Sena महाराष्ट्रात आता जास्त ताकद वाढवत आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.